छान मऊसूत तरीही मोकळा सुटसुटीत प्रत्येक भाताचं शीत अगदी छान मोकळं सळसळीत झालेलं आहे. नारळी पौर्णिमेसाठी केला जाणारा नारळी भात कसा करायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी पण चव मात्र अतिशय खास. चला तर मग नारळी भाताच्या रेसिपीला सुरुवात करूया. हा असा नारळी भात बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी बासमती तांदूळ लागणार आहे. तुम्ही कोणताही छान वासाचा तांदूळ इथे घेऊ शकता. हा तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून साधारण अर्धा तास आपल्याला या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा किंवा छान असा निथळून घ्यायचा आहे. तर हे बघा, अर्धा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर आपण याला फोडणी देणार आहोत. एक जाड तळ असलेलं पातेलं ठेवलं, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलं. तूप घालून घेतल्यानंतर यामध्ये चार ते पाच लवंगा घालायच्या आहेत आणि तुम्हाला आवडत असेल तर एक वेलची यामध्ये घालून घ्या. त्यानंतर हा धुवून निथळून ठेवलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ चांगला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तांदूळ चार ते पाच मिनिट मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढा आपण वाटीने तांदूळ मोजून घेतला त्याच्या चार पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे एक वाटी तांदूळ होता तर चार वाट्या त्याच वाटीने आपण मोजून गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घालून अगदी हाय फ्लेमवरती आपल्याला हा तांदूळ इथे उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे छान मोकळा सुटसुटीत शिजला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला हा तांदूळ इथे एकत्र करून घ्यायचा आहे, कारण सुरुवातीला आपण तांदूळ भिजवून घेतलेला त्यामुळे याचा तुकडा मोडायला नको. मीठ घालून घेतलं, सगळं चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे. आता झाकण न ठेवता आपल्या आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हा तांदूळ शिजलाय का ते पाहून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने खूप जास्त आपल्याला इथे शिजवायचं नाहीये. तर असे दोन तुकडे झाले म्हणजे भात व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता हा भात आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि निथळून घेऊया. गॅस बंद केला आणि चाळणीमध्ये तांदूळ काढून घेतलेला आहे. हा शिजलेला भात काढून घेतला. आता असा मोकळा करून घ्यायचा आहे चाळणीमध्ये, म्हणजे व्यवस्थित सगळ्यातलं पाणी निथळलं जातं.
आता याच जाड बुडाच्या पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने आपण किसलेलं किंवा खवणलेलं नारळ घ्यायचं आहे. ओला नारळ तेवढाच समप्रमाणामध्ये घेतला आणि तेवढाच गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर गूळ थोडा कमी घाला आणि पिवळ्या रंगाचाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे छान रंग येतो. यामध्ये मी एक चमचा पाणी घालून घेते, म्हणजे गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण खूप कोरडं होणार नाही. गॅस मंद आचेवरतीच ठेवलेला आहे आणि हे एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे. फक्त गूळ इथे विरघळवून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटांमध्ये गूळ खोबरं चांगलं शिजलं जातं. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे आपलं तयार झालेलं मिश्रण आहे. यामध्ये आपण शिजवलेला जो भात आहे तो घालून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हा शिजवलेला भात घालून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. ओला नारळ, गूळ आणि हा शिजवलेला भात. आता सगळं एकत्र करून झाल्यानंतर यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि याला एक छान वाफ काढून घेऊया. जर जाड बूड असलेलं पातेलं तुमच्याकडे नसेल तर याखाली पातेल्याखाली तुम्ही तवा ठेवू शकता. गॅस लो फ्लेमवरती ठेवूनच आपण याला छान एक अशी वाफ काढून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला हा मोकळा सुटसुटीत नारळी भात तयार झालेला आहे. पण अजून यामध्ये आपण थोडंसं केसर घातलेलं दूध घालून घेऊया आणि सर्वात शेवटी ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडासा केसरी रंग असेल तर तुम्ही केसरी रंगसुद्धा यामध्ये घालू शकता, त्यामुळे या भाताला छान असा रंग येतो. सगळं असं एकत्र करून घेतलेलं आहे. यानंतर मी थोडासा केसरी रंगाचे दोन ते तीन थेंब घालून घेतलेले आहे. ते सगळं आपण एकत्र करून घेऊया. पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूया. मंद आचेवरतीच आपल्याला याला सतत हलवत, म्हणजे अगदी हलक्या हाताने हलवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. हे बघा, रंग घातल्यानंतर भात असा इतका छान दिसतो आहे. अगदी छान मऊसूत झालेला आहे, तरीही मोकळा सुटसुटीत. तर अशा पद्धतीचा हा नारळी पौर्णिमेसाठी केला जाणारा भात कसा झाला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. नारळी पौर्णिमेच्या खास दिवशी घरात देवाला नैवेद्यासाठी आणि सर्व कुटुंबासोबत खायला एकदम भारी असा परफेक्ट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.